मुलांनो, आज मी तुम्हाला एक मजेशीर आणि खरी शिकवण देणारी गोष्ट सांगणार आहे. या गोष्टीचं नाव आहे द ग्रेट किड्स फूड एक्सचेंज. एका बाजूला होती रिया, 8 वर्षांची, हेल्दी अन्न खाणारी मुलगी. आणि दुसऱ्या बाजूला होता टीटू, 8 वर्षांचा, जंक फूडचा राजा. रियाच्या घरात सकाळची गार वाऱ्याची झुळूक वाहत होती. रिया तिच्या बाबांसोबत बागेत ताज्या भाज्या तोडत होती. आई स्वयंपाकघरात फळं कापून रंगीत स्मूदी आणि सलाड बनवत होती. रिया हसून म्हणाली, "आई, आज गाजर खूप गोड लागते." आईने हसत उत्तर दिलं, "हो ग, कारण ती ताजी आहे. आणि लक्षात आहे ना, आजी काय म्हणायची? जसं अन्न शरीराला देतोस, तसंच तुझं भविष्य बनतं." बाबा हसत हसत म्हणाले, "बरोबर. म्हणूनच आपली रिया नेहमी इतकी चपळ आणि आनंदी असते." पण दुसऱ्या बाजूला टीटूच्या घरातलं चित्र अगदी वेगळं होतं. टीटू अजूनही आळशीपणे बिछान्यात पडला होता. बाबा त्याच्यासाठी बर्गर घेऊन आले. टीटूने आळसात म्हटलं, "आई, मला खेळायचं नाही. पोट खूप जड वाटतंय." आईने त्याला बर्गर देत म्हणाली, "हे घे बाळा, खा. सगळं ठीक होईल. मुलांचं फेवरेट आहे." आणि बाबा चिप्सचं पाकिट उघडून म्हणाले, "Food is life and life is tasty food." टीटूच्या चेहऱ्यावर हसू होतं, पण आतून मात्र तो हळूहळू अशक्त होत चालला होता. मित्रांनो, गोष्ट इथेच संपली नाही हं. खरी धमाल, भन्नाट ट्विस्ट आणि मजेशीर शिकवण तर आता पुढच्या भागात आहे. तयार आहात ना? एका दिवशी रिया आणि टीटूच्या घरात एक मोठं निमंत्रण आलं. आपण निवडले गेले आहात द ग्रेट किड्स फूड एक्सचेंज शोसाठी. दोन्ही कुटुंब आनंदाने त्या लाईव्ह शोच्या सेटवर पोहोचली. टीव्हीवर शो सुरू झाला, द ग्रेट किड्स फूड एक्सचेंज. Anchor उत्साहात म्हणाला, "आजपासून हेल्दी फॅमिली आणि जंक फॅमिली यांची मुलं 7 दिवस एकमेकांच्या घरी राहणार. आणि आपण पाहू, हेल्थ is wealth खरं आहे का टेस्ट is best. जाण्यापूर्वी दोघांचाही हेल्थ चेकअप केला जाईल, जेणेकरून 7 दिवसांपूर्वी आणि नंतरचा बदल आपल्याला कळेल." रिया थोडी घाबरून म्हणाली, "खरंच मला फक्त बर्गर पिझ्झा खावं लागेल का?" आणि टीटू नाक मुरडून म्हणाला, "ब्रोकोली? ही तर झाडासारखी दिसते. मला खरंच हे खावं लागेल का?"
हे ऐकून संपूर्ण स्टुडिओमध्ये हशा पिकला आणि टाळ्यांनी स्टुडिओ दणाणून गेला. रिया जेव्हा टीटूच्या घरी पोहोचली, नाश्त्यात बर्गर, चिप्स आणि सॉफ्ट ड्रिंक पाहून ती चकित झाली. थोडं खाल्लं आणि म्हणाली, पोट तर भरलंय, पण भूक अजून लागलीये. हे कसले जेवण आहे? हळूहळू तिच्या अंगात आळस वाढू लागला, चेहऱ्यावरची हसू गायब झाले, चिडचिड वाढली आणि ती कमकुवत होत गेली. दुसरीकडे टीटू रियाच्या घरी आला. सकाळच्या नाश्त्यात फळांचा बाऊल, स्मूदी, सलाड पाहून तो म्हणाला, हे तर पाला पाचोळा आहे. मला खरंच हे खावं लागेल का? मला माझा बर्गर पाहिजे. रियाची आई प्रेमाने म्हणाली, बाळा, एकदा खाऊन बघ. जसं घर स्वच्छ ठेवतोस तसंच पोटही स्वच्छ ठेवणं महत्वाचं आहे. दुपारच्या जेवणात टेबलावर रोटी, भाजी, डाळ, भात, सलाड होतं. ते पाहून टीटूने हात डोक्यावर आपटला व तो म्हणाला, हे देवा, हे सगळं खावं लागेल? हा पाला पाचोळा मी नाही खाणार, हे अजिबात टेस्टी नाही. मला बर्गर, फ्रेंच फ्राईज, पिझ्झा आणि सॉफ्ट ड्रिंक पाहिजे. आणि डेझर्टमध्ये आईस्क्रीम. पण रियाची आई पुन्हा शांतपणे समजावत म्हणाली, बाळा, हे होल मील आहे. यात नैसर्गिक जीवनसत्व, खनिजं, अँटीऑक्सिडंट्स आणि फायबर भरपूर आहेत. यामुळे पचन चांगलं होतं, कब्ज राहत नाही, ऊर्जा मिळते, हाडं मजबूत होतात आणि मेंदू तेजस्वी बनतो. पहिले 2 दिवस टीटू वैतागला. पण हळूहळू त्याच्या चेहऱ्यावर ताजेपणा आणि चमक दिसू लागली. 7 दिवसानंतर परतण्याचा दिवस आला. रिया आनंदाने टीटूच्या कुटुंबाला निरोप देते. टीटू रियाच्या कुटुंबाकडे आदर आणि प्रेमाने पाहत निरोप देतो. दोन्ही कुटुंब पुन्हा शोच्या सेटवर पोहोचतात. एंकर म्हणतो, तर मित्रांनो, पाहूयात 7 दिवसांनी मुलांच्या आयुष्यात काय बदललं. मुलांची धावण्याची चाचणी घेण्यात आली. टीटू झपाट्याने धावला. थकला नाही. तो आधीपेक्षा हलका, आनंदी दिसत होता. पण रिया 2-3 पावलं धावल्यानंतरच धापा टाकू लागली. तिच्या वडिलांच्या डोळ्यात पाणी आलं. हे सगळं जंक फूडचं परिणाम आहे. आपल्या छोट्याशा चुकीमुळे मुलं कमकुवत होऊ शकतात.
अँकर पुढे म्हणाला, चला आता या दोघांची हेल्थ टेस्ट करूया, जेणेकरून आपल्याला कळेल की अन्नाचा आरोग्यावर काय परिणाम होतो. स्क्रीनवर रिपोर्ट दाखवला गेला. रियामध्ये जीवनसत्व आणि खनिजं कमी झाली आहे. ती थोडी चिडचिडी झाली आहे. तिचं वजन वाढलं आहे, पण आतून ती अशक्त झाली आहे. ती हिडन मॅलन्यूट्रिशनची शिकार झाली आहे. जंक फूड फक्त चव देतं, पोषण नाही. आणि हा आहे टीटूचा रिपोर्ट. 7 दिवस हेल्दी अन्न खाल्ल्यानं त्याच्यात ऊर्जा वाढली आहे, पचन चांगलं झालं आहे, मेंदूही तीक्ष्ण झाला आहे. तो फुर्तीला झाला आहे आणि त्याचं वजन थोडं कमी झालं आहे. पूर्वी तोही हिडन मॅलन्यूट्रिशनचा बळी होता, म्हणजे खूप खायचा, पण शरीराला योग्य पोषण मिळत नव्हतं. टीटूची आई रडत म्हणाली, मला माफ कर बाळा. मी फक्त चवीचा आणि माझ्या वेळेचा विचार केला, आरोग्याचा नाही. आणि मग अँकरने सर्वांना आठवण करून दिली. मित्रांनो, लक्षात ठेवा, जे खातो तेच आपण घडतो. मुलांना प्रेम द्या, पण प्रेमाबरोबर योग्य पोषणही द्या. तुमचा एक योग्य निर्णय तुमच्या मुलाचं संपूर्ण भविष्य बदलू शकतो.
जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचे छोटेसे योगदान आम्हाला अधिक सुंदर आणि नवीन कथा तयार करण्यास प्रेरित करते. कथांचे हे जग मुलांच्या निरागसतेने, शिकण्याने आणि मजेने भरलेले आहे. आपण Dreamlandमध्ये पुन्हा एका नवीन सुंदर कथेसह भेटू. तोपर्यंत हसत राहा, शिकत राहा आणि Dreamlandशी जोडलेले राहा.